नमस्कार श्रोते हो, कवितेचं शीर्षक आहे मसाला कारलं. भरलेल्या खच्च बाजारात मोलभाव करत राहिली. भरलेल्या खच्च बाजारात मोलभाव करत राहिली. एक भाजी घेण्यासाठी दोन तास फिरत राहिली. एक भाजी घेण्यासाठी दोन तास फिरत राहिली. एवढा वेळ घालूनही मुळीच समाधान नव्हते तिला. एवढा वेळ घालूनही मुळीच समाधान नव्हते तिला. कारण तिने भाजी घेतल्यावर आला ना तो ताजा भाजीपाला. कारण तिने भाजी घेतल्यावर आला ना तो ताजा भाजीपाला. घरी येता येता मी सहज म्हणून विचारलं. घरी येता येता मी सहज म्हणून विचारलं, स्वस्त होतं की गं ते घ्यायचं ना कारलं. स्वस्त होतं की गं ते घ्यायचं ना कारलं. मोठे मोठे डोळे करून अशी काही कडाडली. मोठे मोठे डोळे करून अशी काही कडाडली, कारल्याला खूपच मसाला लागतो असं ती म्हणाली. कारल्याला खूपच मसाला लागतो असं ती म्हणाली. मी गप्प होताच म्हणाली, बसली का दातकिळी. मी गप्प होताच म्हणाली, बसली का दातकिळी. मी काही बोललेलंच तुम्हाला पटत नाही मुळी. मी काही बोललेलंच तुम्हाला पटत नाही मुळी. दुसरं काही नाही हो, कधी कधी परिस्थितीने वैतागते. दुसरं काही नाही हो, कधी कधी परिस्थितीने वैतागते. पण घरात साऱ्यांची मनं मात्र जपते. पण घरात साऱ्यांची मनं मात्र जपते. तिच्यामुळंच तर ते घराला घरपण आहे. तिच्यामुळंच तर ते घराला घरपण आहे. दिवसभर संपत नाही एवढं तिला काम आहे. दिवसभर संपत नाही एवढं तिला काम आहे. म्हणून होते कधी कधी तिचीही थोडी चिडचिड अशी. म्हणून होते कधी तिचीही थोडी चिडचिड अशी. पण समजून सांगितलं की ऐकतेही तशी. पण समजून सांगितलं की ऐकतेही तशी. तुम्ही नका घेऊ टेन्शन, मला आहे त्याची सवय. तुम्ही नका घेऊ टेन्शन, मला आहे त्याची सवय. उगा बडबडते थोडं, पण पाहते हां मला काय हवंय. उगा बडबडते थोडं, पण पाहते हां मला काय हवंय. दुसऱ्या दिवशी आलो आपलं लवकरच कामावरून. दुसऱ्या दिवशी आलो आपलं लवकरच कामावरून. दिलं होतं तिनं मसाला कारल्याचं ताट वाढून. दिलं होतं तिनं मसाला कारल्याचं ताट वाढून. भरपेट कारलं खाल्लं आणि उठलो आपली ढेकर देऊन. भरपेट कारलं खाल्लं आणि उठलो आपली ढेकर देऊन. मीही आलो होतो हं येताना तिच्यासाठी एक मसाला पान घेऊन. मीही आलो होतो हं येताना तिच्यासाठी एक मसाला पान घेऊन.
टेन्शन नाही घ्यायचं, कारल्यासारखाच असतो संसार. टेन्शन नाही घ्यायचं, कारल्यासारखाच असतो संसार. कधी कडू कधी गोड तर कधी मसालेदार. कधी कडू कधी गोड तर कधी मसालेदार. धन्यवाद श्रोते हो.